ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला.
रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक 20 मार्च रोजी नाथषष्ठी आहे. त्यानिमित्ताने श्री एकनाथ षष्ठी कशी साजरी केली जाते तसेच नाथषष्ठी का साजरी केली जाते या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. परंतु तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Amrutdhara या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा, शेअर करा आणि रामकृष्ण हरी अशी कमेंट्स करायला विसरू नका. कारण तुम्ही जर मराठी माणसं असाल तर आपल्या महाराष्ट्रातील मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री एकनाथ षष्ठी हा दिवस महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर श्री एकनाथ महाराज जलसमाधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विशेषतः पैठणमध्ये 6 ते 7 लाख भाविक या सोहळ्यास उपस्थित असतात. पैठण येथील नाथषष्ठीची वारी वारकरी संप्रदायातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी असून पंढरपूरच्या आषाढी वारीनंतर या वारीस मोठ्या प्रमाणावर वारकरी समाज एकत्रित होतो. विविध ठिकाणाहून आलेल्या 475 दिंड्या, भानुदास एकनाथचा गजर यामुळे संपूर्ण परिसर न्हावून निघतो. फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी साधारणतः मार्च महिना ह्या दिवसात हा उत्सव साजरा करण्यात येतो. द्वितीयेस गावातील नाथ मंदिरातील रांजणाच्या पूजेनं उत्सवाची सुरुवात होते. द्वितीया ते पंचमीपर्यंत श्री केशव स्वामीकृत नाथ चरित्राचे पारायण करण्यात येते. पंचमीच्या दिवशी मानकऱ्यांना उत्सवाचे आमंत्रण दिले जाते. षष्टीच्या दिवशी पहाटे 2 वाजता श्री विजयी पांडुरंगाच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात येतो. नाथवंशजाची मानाची पहिली दिंडी दुपारी 12 वाजेच्या सुमारास गावातील मंदिरातून श्री एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे प्रस्थान करते. मंदिरात नाथवंशजाच्या वतीनं वारकरी व हरिदासी कीर्तन करण्यात येतात. गावातील मंदिरात परतल्यानंतर आरती होते. सोहळ्यासाठी आलेल्या सर्व दिंड्या नगर प्रदक्षिणा करून गोदाकाठी आपापल्या मठात विसावतात. सप्तमीच्या दिवशी रात्री 12 वाजता नाथांच्या पादुकांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यास छबिना असे म्हणतात. पहाटेच्या सुमारास पालखी वाळवंटात आल्यानंतर पादुकांना गोदा स्नान घालण्यात येते. भारुड सादर केली जातात. सकाळी 7 वाजेच्या सुमारास पालखी गावातील मंदिरात येते. वारकऱ्यांच्या फडांमध्ये भजन कीर्तनांचे आयोजन करण्यात येते. वाळवंटात कीर्तन ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी जमते. अष्टमीच्या दिवशी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास गावातील नाथ मंदिरातून काला दिंडी निघते. उदासी मठाजवळील पायऱ्यांवर पावल्या खेळण्यात येतात. हे दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हजारोंचा समुदाय इथे उपस्थित असतो. समाधी मंदिरात पोहोचल्यानंतर मंदिराच्या समोरील पटांगणावर टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो भाविक पावल्या खेळण्यात तल्लीन होऊन जातात. मंदिराच्या बाजूस उंच ठिकाणी गूळ आणि लाह्या यांचे मोठे मोठे लाडू आकर्षकरित्या बांधण्यात येतात. त्याच्या मध्यभागी काला भरलेली हंडी लटकवलेली असते. सूर्यास्तासमयी दत्तात्रेय जनार्दन श्री एकनाथाच्या जयघोषात नाथवंशजाकडून काठीच्या साह्यानं ती हंडी फोडण्यात येते. प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. परंपरेचे अभंग, गवळणी, आरती झाल्यानंतर गोदावरीच्या वाळवंटात काला वाटण्यात येतो. या तीनही दिवसांमध्ये श्री एकनाथ महाराजांच्या पैठणकर फडातील हजारो वारकरी दिंडीत सहभागी होत असतात. शिवाय इतरही दिंड्या आपापल्या पद्धतीनं सोहळ्याचा आनंद लुटतात. सद्यस्थितीत पैठण इथे सोहळ्यास येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आदी ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. तसेच कोकण, मुंबई, कर्नाटक आदी परिसरातून दिंड्या घेऊन येण्यासाठी भाविक उत्सुक असल्याने इथे वारकऱ्यांची नव्यानेच भर पडत आहे. नाथषष्ठी हा उत्सव विदेशी लोकांच्याही आकर्षणाचा विषय बनला असून अनेक विदेशी पर्यटक सोहळा पाहण्यासाठी पैठणास येतात. सहाव्या दिवशी 5 घटना घडल्याने त्यांना पंचपर्व श्रेणी असं म्हणतात. नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून या दिवशी उत्सव साजरा करीत होते. पुढे नाथांनीही याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.